तांबवे. आज एक ऑगस्ट साहित्यरत्न विश्वरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. सर्वांना माझ्याकडून अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हे मानवा, तुला वास्तव जगाचा निर्माता आहेस असा संदेश देणाऱ्या व शोषितांचा आक्रोश शब्दातून मांडणाऱ्या थोर समाज सुधारक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना नमन करतो आणि मी माझे दोन शब्द आपल्यासोबत. मित्रांनो, लोकशाहीर म्हटलं की आपल्याला सर्वप्रथम आठवतं ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचंच नाव. मित्रांनो, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित, कष्टकरी, उपेक्षितांच्या तळहातावर तरलेली आहे असे क्रांतिकारक विचार देणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे केवळ दीड दिवसाच्या शाळेत जाऊन तब्बल पस्तीस कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, पटकथा, वगनाट्य निर्मिती करणारे अण्णाभाऊ साठे अजोड आहेत. म्हणूनच म्हणावेसे वाटते, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचं मोठं, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचं मोठं, असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, असे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांची लेखणी म्हणजे वंचित वंचित अन साठेची जाणीव होती. त्यांनी आपली लेखणी कल्पनेतील सौंदर्य दाखवणाऱ्या मोरपिसासारखी वापरली नाही, तर शोषितांची व्यथा मांडणारी वापरली. म्हणूनच म्हणतात, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन साहित्याची मान, बहुजनांची आन साहित्याची मान. अण्णाभाऊंची लेखणी जगात देखणी, अण्णाभाऊंची लेखणी जगात देखणी. ते लिहितात, नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखं, धूळ जर झटकली ती तलवार पुन्हा एकदा धारदार बनते, पुन्हा एकदा धारदार बनते. तसेच आपण आपले नैराश्य झटकून संघर्षाला तयार राहिले पाहिजे. मित्रांनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. हा महान साहित्यिक एकोणीसशे वीस साली त्या काळी अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या मांग समाजात जन्मला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. लहानपणापासूनच त्यांना अन्यायाची चीड होती. म्हणूनच एकोणीसशे बेचाळीस सालच्या चले जाव चळवळीत ते सहभागी झाले होते. त्यांना जगण्यासाठी प्रत्येक दिवशी संघर्ष करावा लागला. कोणत्याही कामाला कमी न लेखता त्यांनी खाण कामगार, गिरणी कामगार.
अशी पडेल ती कामे केली, पण आपल्यातल्या शाहिराला कधीच मरू दिलं नाही. मुंबईमध्येच लोकशाहीर म्हणून त्यांचा नावलौकिक झाला. मित्रांनो, अण्णाभाऊ अण्णाभाऊंनी जेव्हा रशियाचा दौरा केला तेथील मॉस्को शहरात दिलेल्या भाषणात मी मराठी भाषा बोलणाऱ्या महाराष्ट्रातून तसेच शिवाजी महाराजांच्या मातृभूमीतून आला आहे असे त्यांनी प्रतिपादन केले. म्हणजेच रशियात जाऊन महाराष्ट्राचा आणि मराठी भाषेचा डंका त्यांनी वाजवला. त्यांच्या फकीरा या कादंबरीला पुरस्कार मिळाला होता. मित्रांनो, साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती. भल्या भल्यास घाम फोडणारी तिला धार होती. शासनकर्त्यास पण त्यांच्या लेखणीचा धाक होता. शासनकर्त्यास पण त्यांच्या लेखणीचा धाक होता. नेता आमचा लाखात नाही तर करोडोत एक होता. लाखात नाही तर करोडोत एक होता. अण्णाभाऊंचे विशेष कार्य म्हणजे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन चरित्र आपल्या पोवाड्यातून रशियापर्यंत नेऊन पोहोचवले. प्रथम मायभूमीच्या छत्रपती शिवबांच्या चरणा स्मरोनी गातो कोणा. प्रथम मायभूमीच्या चरणा छत्रपती शिवबांच्या चरणा स्मरोनी गातो कोणा असा पोवाडा त्यांनी रशियात सादर केला. त्यामुळे खऱ्या अर्थात अण्णाभाऊ शिवशाहीर ठरतात. मित्रांनो, आज या जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची गाथा सांगणारं एक गीत आठवलं, ते तुमच्या समोर सादर करत आहे. शिवभक्त लोकशाहीर असा धाव शोधून आशियामधी. शिव शिवभक्त लोकशाहीर असा धाव शोधून आशियामधी. शिवरायांचा पोवाडा गायलाय अण्णा भाऊनी रशियामधी. शिवरायांचा पोवाडा गायलाय अण्णा भाऊनी रशियामधी. तू अन्याय रोखून धाव, जग बदल घालून धाव. अण्णा भाऊनी म्हटलंय हो, मला सांगून गेले भीमराव. घेऊन आदर्श भीमाचा गेले छाऊन विदेशामधी. घेऊन आदर्श भीमाचा गेले छाऊन विदेशामधी. शिवरायांचा पोवाडा गायलाय अण्णा भाऊनी रशियामधी. शिवरायांचा पोवाडा गायलाय अण्णा भाऊनी रशियामधी. लेखणीची ती तलवार, जवा घुसायची ती अरपार. ते मुंझोर भांडवलदार, लय कापायचे थरथर. संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढविला देशामधी. संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढविला देशामधी.
शिवरायांचा पोवाडा गायलाय र अण्णा भाऊनी रशियामधी. शिवरायांचा पोवाडा गायलाय र अण्णा भाऊनी रशियामधी. दीड दिवसाच्या शाळेच्या लेखणीच्या त्या जोरान नाव जगात गाजवलंय एका मांगाच्या पोरानं. लोकनाट्य, कथा, कादंबरी थोर साऱ्याच विषयामधी. लोक कादंबरी थोर साऱ्याच विषयामधी. शिवरायांचा पोवाडा गायलाय र अण्णा भाऊनी रशियामधी. शिवरायांचा पोवाडा गायलाय र अण्णा भाऊनी रशियामधी. मित्रांनो, संपत्ती आणि कीर्ती यांच्या मागे कधीही न धावलेला हा महान साहित्यिक शेवटपर्यंत अतिशय साधेपणाने जगला. साहित्य हे केवळ मनोरंजनासाठी नसून परिवर्तनासाठी असतं, हाच संदेश आपल्याला अण्णाभाऊ यांच्या जीवनातून मिळतो. महाराष्ट्राच्या या महान महापुरुषाला माझे शतशः नमन. समतेचे एक फूल जन्मले या रानामध्ये, समतेचे एक फूल जन्मले विषमतेच्या या रानामध्ये. दीडच दिवस शिकले शाळा, पण नोंद इतिहासाच्या पानामध्ये, पण नोंद इतिहासाच्या पानामध्ये. सारा आयुष्य खर्ची घातलं समाज प्रबोधनासाठी, सारा आयुष्य खर्ची घातलं समाज प्रबोधनासाठी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, तुम्हा प्रणाम कोटी कोटी, तुम्हा प्रणाम कोटी कोटी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहूजी.
त्यांच्याबद्दल.